मोहिते का?
शुभम लोखंडे कराड.
शुभम लोखंडे कराड, छत्रपती शिवाजी अकरा स्वर्गीय पीडी पाय साहेबांनी बांधला होता.
कैलासवासी धोंडीराम आबा दुबल यांच्या स्मरणार्थ सुभाष धोंडीराम दुबल यांच्याकडून 25,000 रुपये बक्षीस देण्यात आले.
पण चुकला तिथं. चालक्यात पंचांचा निर्णय, पंचांचा.
शिवनेरी हॉटेल या इकडं. वाणी साहेब लक्ष द्या.
हा.
खाली खाली उभा राहा, तिथं काय गरज नसली नाही तुमची तर खाली या तुम्ही.
खाशाबा मदने.
खाशाबा मदने, कानडवाडीचा पोरगा, स्वर्गीय शिवाजी मदने कानडवाडीकरांचा चिरंजीवला.
कुस्ती यांना.
बरोबर का? या इकडे करीपूर रोडला जाय बघा.
हा, सोबत.
आता वरती का नाही जरा शिवनेरी हॉटेलचे मालक, अनेक पैलवानांचा मुक्काम असतो ते हॉटेलला. कुस्त्या संपल्या पुसेसावळी भागातल्या, खटाव तालुक्यातल्या.
टोकन नंबर 113 पैलवानांना हजर राहायचं. तुमचा साथीदारीचा उपस्थित झालेला आहे, तुम्ही ताबडतोब यायचे.
आमन.
दोन वेळा तुम्हाला अनाउन्समेंट केलेले आहे.
बांबोडगावचे सुपुत्र पैलवान बाळा मुल्ला यांचे चिरंजीव मुल्ला विरुद्ध मनोज खरात.
खरात हात वरती कर. अमन मुल्ला बाळू पहिला तुमचा चिरंजीव का? शबास. नुसतं दुसऱ्याच्या कुस्त्या लावलेलं नाही. आमिर फाळके एक अस्सल कुस्ती शौकी, जिथं जिथं कुस्त्या तिथं तिथं अमित फाळके पलो जातीला उपस्थित असतात. स्वागत आहे त्यांचा. लाला पैलवानची कुस्ती लागलेली आहे. भारतने एक चाक उतरलेला आहे. एक चाक, एक चाक डावावरती भारत पवार क्रांती कारखाना कुंडल विजय झाला.